अरे पण लावला आता तिकडं गावान लावायचा. शे नालायकपणा तरी कधी करतात.
सुका कलर आहेत ना, आम्हाला लावा. का टाकीन मग टाकीन बस का.
हॅलो गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय.
तर काही आता गावांची चालून वलीशी, कारण की आता छावा पिक्चर आहे तिथं संपायला आला असेल. आता जाऊन आपण बघू तिथं जाऊन समोर. तर वलीला अजून भेटायला एक तास जास्त आहे. आता अकरा वाजलं है ना, तर जाऊ आता बघू. बघा समोर तुम्ही पिक्चर
अरे हो आपला आबेद भाऊ, आबेद.
कोण आहे आपण जायचं. चला रे पिक्चर बघायला. तर काय आता किरण ते घरी आलेलं तर बघू शकता तुम्ही, इथं सगळे पोरं बसले. आता त्यांचा बघू शकता तुम्ही. आता आम्ही आता किरणदांच्या घरी आलेलो आहे. हा, सगळी बसले, प्लॅनिंग चालू आहे आता आमची. पिक्चर बघत आहे सगळी. आता ते ना, आता मी बोललो व्हिडिओ करताय तर बोलतो पोटा हात वरा, कारण की सगळ्यांना पक्की पोट आलेले आहे. तुम्ही बघू शकता.
आमचा डायलॉग घेऊ नका.
फक्त
ते तर इथं दिसतात का बघ कुठं इथं.
हो माना बोलता तुमच्या मनात भीती पहिलेपासून. आता आम्हाला सांग.
खिडकी खिडकी उघडल्यावर दिसत असेल ना?
तुम्ही तुम्हाला दोघांना माहित आहे काय ते.
खिडकी उघडल्यावर दिसत असेल.
हा बारा वाजता समजून यायचं. चेतनला दिसला म्हणजे आपल्याला.
काय आता सगळी निघले, आता बारा वाजलेलं आहे. तर चला आपण डायरेक्ट जाऊ आता वलीशी, कारण की आता पेटन तिथं वली म्हणजे पेटन म्हणजे आता तिथं मजा आहे. ती बाराची मजा असते तीच मेन बघायला जात आहे. तर चला आता निघू आपण. गावाची गाल्यांची सगळे तुम्ही सगळी तुम्हाला. कुठं चाललं कुठं चाललं, चला वलीशी. कोण आहेत ना?
मग उभी व्हिडिओ कारी, उभी व्हिडिओ कार. काय ना कोणच्या कुठच्या बाबा जायचं आहे? काय आता होली झालेली आहे, तुम्ही बघू शकता कशी आपल्या गावातली होली असते. दरवर्षीची अशीच असतं, अशीच असतं दरवर्षी, असंच सांगते रे मी.
अशीच असं दरवर्षी. पहिल्यांदा आल्यावर का बाबू लोक.
तर काय तुम्ही बघू शकता इथं बसायला जागा नाही, म्हणा चालवायचे पण म्हणा चालवता काही काही नाही. ते बघू शकता कुत्रे तुम्ही सगळीच आली, कारण की त्यांना आज मी खावायला नाही विसरलो बिस्किट आहे काही काही म्हटलं झोपले असतील सगळी. तर आज लेट आलो, एक वाजला असन, कारण की आज आपला कोर्स होता, कोर्स एकदम म्हणजे सगळा झालता, सर्टिफिकेट आणायचं होतं, त्याच्यामुळे लेट झालो, कारण की आपला लेट लवकर टाईम नाही ना, जरा लेट झालो. चला आता पटापट जिम करून घेऊ ना घरात जाऊ. तर चला काय आता जिम झालेली आहे, तीन तर वाजलं, कारण की शोल्डरच होता, लेग्स घेणार तो पण दिवसभर धाव धावपळ झाली जाम, तर मग लेग्सला काही ताकद राहणार नाही, बरं शोल्डरच मारून घेत आहे. तर आता तीन वाजलं जाऊन झोपू आता डायरेक्ट, म्हणजे खाऊन मिल घेऊया का प्लेन डायरेक्ट झोपू. रस्त्यावर असे कुत्री बुटा खात बसताना सगळं दलिद्र झालं, यांना काय काम धंदत नाही क्या. रोज कोणची ना कोणची कुत्री बुटा खात असतात. माझा कुत्रा पण काही हलकट आहे, सुका कलर ते आयुष्य लावला. ए खोबऱ्या टाक जरासा आयुष्य लावतोय. गाई आपण आयोचे कलर लावू पहिला, कारण की आपण आताच उठतो. अयो काम कलर तर घे जरासा, थोडासा घे, मग माझे लाव, मग माझे लाव, थोडासा लाव पटकन, मला रंगवतो जरासा कलर.
शे, नको माझ्या नको नको नको. हे माझा हात माकडं ठेव, हात माकडं काय तू, मी घाण जेवण
हा ये बाजूला लाव,
आता गावात मला.
नीट लाव, टिकला पण लाव.
अरे पण लावला आता तिकडं गावात लावायचा.
मी पण लावून घेईन.
शे नालायकपणा तरी कधी करत दिवाना होत.
मग तुम्ही का माझ्या लावलास? तुम्ही लावलास म्हणून मी नाही तुझे लावला.
मी लावला. तुम्हाला कामच काम आहे उद्योग.
अयो मग कसं वाटत आता? हॅपी होली.
हो, अशीच तू तसेच कटकटी आहे.
अयो हॅपी होली. इकडं इकडं बघ मम्मी, मी आहे ना रंगवाला.
आता मी तिकडे गावात कोणीच नाही मला दाखवलं. हो, तुला तेवढाच उद्योग आहे. आता या काय वचन बांधली नाही तर घालीची नालायकपणा करतात.
कशी दिस. चला काय आता गावात जाऊ आपण.
मग लोक हसतात या फोनवर दाखवतच ना.
फोनवर दाखवतच म्हणजे बाहेर नको करायला तुला.
हो, बरा दिवाना होता.
चला आता गावात जाऊ काही. अय, थांब थांब, येतोय शिस्तीने
ए
शिस्तीने येतोय.
अरे कलर लावून जा सांगून तुला
कलर लावा शिस्तीन, कलर लावा, याने लावा. ए नको ए. नाही तुम्ही बघू शकता ही पोरा कशी फुगं भरत आहे. मनात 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 पहिला फुगे रंगवला.
लई संपलं, शंभर फुगा संपला आमचं. हाय, हॅपी होली.
सगळ्यांना बोल,
सग सग- काय बोलू?
सगळ्यांना हॅपी होली बोल.
सगळ्यांना हॅपी होली.
हा बस.
अरे
Happy birthday to you. काय नाही बाबा मच्छे.
हा happy Holi Sahil.
Happy Holi happy Holi happy Holi happy Holi.
हा
मग कारण नको
एक काम कर ना, मग सारंगला पाठवतो का?
बघा ही भुताली नाही. ये आता रंग आता रंग ते थांब थांब, इथं नको इथं नको इथं नको.
तू इथं काय करते? चल बस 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 बस.
ए बस बस थांब झालो. मार तू मार मार जोरान मार जोरान मार मार जोरान. ए मार नाही याच्यावर दे, जोरान मार जोरान मार मार तू. आ. आता मला आता आता गावला दे दान फुगान फुगान नाही मारला ना फुगा मार. ए काय गाईस तुम्ही बघू शकता समोर खूप गर्दी आहे.
तू हे बाबा या काय आहे?
आपल्या इकडे मारू का? अरे आपल्या इथं कसा मारू? आपल्या इथं मारल्या वांड होते.
अरे मग बोलायचं तरी
आता इथं आपल्याला धरतील रंगावतील शंभर टक्के आलेले आहे. तुम्ही बघू शकता आपलेच पब्लिक आहे सगळी, आपलेच आहे, आपलेच गँग आहे.
बारा.
वा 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 वा.
आमच्या नका विषयाला आता.
आओ मी आम्ही सलाव. तर काही आता सगळी होलीची काय मागायला चाललो ना आपण, पोस्ट पोस्ट मागायला चाललेलो आम्ही. आता तुम्ही बघू शकता
सेल्फिंग मागच्या कशा
सेल्फीच आहे आता बाहेर आणि तिथं घुसतो आम्ही, बघू शकता. हो ये आलाय का नाही? नाही आला अजून, आला आला. एक थांब यो आ, जिम जिम काय आहे?
Happy Holi bro.
ऐ, या काय आहे? कट नाही करणार. काय आता सात आठ ठिकाणी येऊन झालेले आहे होली. तिथं काय नाचताना तुम्ही बघू शकता. जावं जावं का नाचताना
सेल्फी मारत
मारायचे मग सेल्फी नाही मग काय चालू आहे? ए, ना. आयो बाहेर ये. आणले. काय बघू शकता सगळे कसे थांबलेले आहेत पोरा. तिथे पण खूप आहेत. गेली ती ती गेलेले आहेत. आणि आम्ही रंगवला होतो मारीन मारीन रंगवला. दम देतस का काय ना? हे सुका कलर आहेत ना, सुका कलर आहेत ना, आम्हाला लावा.
लॉक टाको मला पण टाक.
हा टाकीन मग टाकीन बस का.
हॅलो गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय. लाईक करा.
काय तर आम्हाला बिर्याणी आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. चालला घेऊ. पप्पा कुठं आहे? ऐ हा काय बोलत काय बोलत? हा हा पावलं नाही बघ असा. होली जलतय, जलून झाली नाही अजून आणखी. टोल नाक्यावर गर्दी झाली जास्त. ऑइल पेंट आहे बघ, बघ ऑइल पेंट आहे आमच्यावर. सोर आहे ना पण सोर सगळ्यांना सोर. आमच्या बद्दल द्या तर मग आम्हाला पण सोडतील. ए मग सर आता आम्हाला काय आता म्हणजे झाले ना घरा करून वीस हजार तरी जमलं ना आता. आता बस करताना बोलतं कारण की जास्त पण नको हाव ते.
आता फोटोशूट करायचं आहे.
आता फोटोशूट करायला चाललो ना आम्ही.
हे बघ, लग्न झाली ना त्या ब्लॉग मध्ये नको पप्पासला घे ना, तो बघ चालला पिवाला.
ही खाते. अरे पण फुगा मारतो ठीक आहे, तू काय या घेऊन आलास? पप्पा पप्पा या आणतो. ए अरे भारी वाटते पायाला रंगवलं तू. ए गप्पे पप्पा
पैसे
ए या काही नाही.
जाता का नाही ना पियांशी आणि
मग मी टाकी ना पैसे
दोन नका, दोन नका जर दे. खाते तुला काय तुमचा.
नाही.
नको ना साहेब, ना आणतो नको तो बोलता ते. आम्हाला पण तापा देतोस त्या.
पुढे काय दिला तुझे सदस्य
आमचा पीएस काय करतो माहितीये का? ते रिक्षांशी उतरला.
ए परत परत बोल, परत बोल. फ्रीज मध्ये ठेव बोलतो त्याला. धरा धरा. सोडणार नाही, सोडणार नाही.
दोन हजार वालाच लागा, पाचशे लागेल. पैसे दे. अरे पण दे, काय पाठवतो.
हे माकव तू,
मागतो आजचा दिवस आहे.
माकव घे.
माग तो थांबले त्यासाठी पाना बिना ना
टाक ऑइल पेंट टाक.
माग या.
गाईज आम्हाला वाटलं का वीस हजार रुपये झालं, पण वीस हजार झालं नाही. किती झालं पियुष?
अजून अठरा झाले, दोन हजार बाकी आहेत.
अठरा झालं म्हणजे अजून बाकी आहेत. तर बघू वीस हजार कंप्लीट करू, मग नंतर मग आपण बस करू.
दोन हजार आम्ही बाकी आणि वीस कंप्लीट करू, नंतर मग शो देऊ.
शो देऊ. चला झाला लईच बेकार अवतार झालाय. काय एकटी मार ना एकदा जोरान मार जोरान. नाही चाला चालू. आम्ही पहिला आता गेट खोलून घेऊ. गेट म्हणजे ताला खोलून घेऊ. कोणच नाही, आम्ही चालून पहिलं सगळी लेट येतील. तर गाय गेट खोलून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत. इथंच बसू पहिला, बाहेरची बाहेर बरं पाय सगळा कालो काय. पहिला लाईटी लावून घेऊ. आणि गेट पण लावलेला आहे, कारण की दुसरी पोरं लेट येणार आहेत. आम्हीच लवकर आलो पहिला.
कुठं आहे काय गांडू?
वा वा वा, भेटतच नाही लाईटी. सगळा कालो काय. बुद्धबीत आला तर नेईन सगळ्यांना.
अच्छा तिकडं जा तिकडं.
आला काय अंगाने इथं
याला दाखव
गाईज रील बनवत आहे बघ.
काय?
आतमध्ये उजेड आहे. पहिला आपण पाया पडून घेऊ.
स्पीकर पण आहे विट्टू झाला का?
चला गाईज आता पहिला आपण जाऊ चिकन घेऊन. कुठं जायचं आहे?
ट्राय करायला चायनीज.
फ्राय नाही करायचे आपल्या ना, तंदुरी बनवायचे.
मग हा
आता आम्ही इथं चिकन या शोधतो चायनीजवाला. आता आपण आहो मानगरला, सुनसार एरिया.
सुनसान एरिया.
तर गाय जिथं चायनीज तर बंद आहे मानगरमध्ये.
काय बोलला तो?
आता जातो पाटणोला बघायला, तिथं आहे का, तिथं भेटला तर नशीब. आता चिकन घेतलेले आहे, जाओ पाटणोला. कारण मित्राला फोन केला तो बोलता हाय, बोलतो ये आपला शॉप चालू बोलतो चायनीजचा. आता तिथं घेऊन जाऊ, याला रोस्ट करू. आता मोसारला पोहोचलो आणि आता याच्या पुढचे गाव आहे पाटणोल, तर आता आपल्याला तिथं जायचं आहे.
आता पाटणला पोहोचलेलो आहो आणि इथं भाईचं घर आहे. घर म्हणजे इथं चायनीज शॉप आहे, तिथं जाऊ आता आपण लगेच. तर काय आता आपण तंदुरी घेऊन येऊ, कारण की दुसरं सगळं बसले तिथं, बोललो घेऊन येऊ. हे थांब र, भाई आलेला आहे. अरे भाईलाच घेऊन जाऊ न, लगेच घेऊन येऊ.
बेलला गाठ नाही मारली बघ.
राहू दे, घे. धन्यवाद. हा लाईक शेअर बोल.
राईस दिले तो खाऊन बघ.
काय?
राईस दिलेलो एक.
हा खाऊन घेतलं मी. बुद्धिस्ट भूत काही सगळे खावायला सुरुवात केलेली आहे. चला काय तर वरती जाऊ सामान घेऊन. सगळा घेतलेला आहे.
अरे तिच्या आला दोन वाजता नाही उचलला, लगेच सामान घेऊन चाललोय सगळं.
मग उचललाय ना, काहीतरी मेहनत आहे. तुला काय समजतंय?
अजब है इश्क यार.
चला काही आता झालेला आहे, सगळी निघली,
ए चेतन, चप्पल कोणची असतीस बघ पहिले.
सगळी निघलेले आहेत घरी जायला. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढा ब्लॉग आधीच मोठा झाला आणि चार्जिंग पण दोन टक्के होती. तर चला ब्लॉग इथे चेंज करू. ब्लॉग आवडल्यास माहिती आहे काय करायचं तुम्हाला. लाईक शेअर फॉलो सबस्क्राईब सगळं करा. लय मजा केली जाऊ. आता ब्लॉग इथंच.